आता हा जो प्रश्न आहे हा विचारला होता कंबाईन मेन्सला 2023ला. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर या प्रश्नामध्ये वेगळं काय, तर हा थोडा कठीण वाटतो बघितला, पण हा काहीच नव्हता. आपल्याला ॲटलिस्ट सुडोपोडिया सगळ्यांनी बघितला. सुडोपोडिया म्हणजे काय रे? सुडो म्हणजे काय? खोटा, बरोबर. तो कोणाला असतो? तो असतो अमिबाला. एवढं बेसिक knowledge आपल्याला आहे. या knowledge वरही सुटला असता, उत्तर गेलं, हा ऑप्शन उडला. त्यानंतर पॅरापोडिया. पॅरा म्हणजे काय रे? आजूबाजूला. पोडिया म्हणजे पाय. कधी गांडूळ तर सगळ्यांनी बघितले ना, अर्थवर्म सगळ्यांनी बघितलाय, त्याला पाय असतात का? नाही. म्हणजे अ असणारा पर्याय उडला आणि उत्तर येतं आपल्याला फक्त क. काही कठीण होतं का याच्यामध्ये? मग आता प्रश्नच आलाय तर इथं आपल्याला बघावं लागणार आहे फायलम ॲनिडाबद्दल. कोणाबद्दल? फायनल ॲनिडा म्हणजेच वलईबद्दल बघावं लागणार, बरोबर. मग पण तसा प्रश्न बघितला ना, खरंच उत्तर खूप सोपं होतं याचं. हा एवढाही काय कठीण होता, पण आपण घाबरतो कधी कधी. काही घाबरायचं नसतं, कॉमन सेन्स उत्तर सॉल्व्ह होतं.